वंदे मातरम या राष्ट्रगीताला दोन हजार सव्वीसमध्ये एकशे पन्नास वर्ष पूर्ण होत असून या निमित्ताने वंदे मातरम संस्थेतर्फे पुढील तीन वर्ष ही चळवळ राबवण्यात येणार आहे.
अठराशे शहात्तरमध्ये बंकिमचंद्र चटर्जी यांनी लिहिलेल्या वंदे मातरम या गीताला दोन हजार सव्वीस साली दीडशे वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्त वंदे मातरम संघटनेच्या वतीनं पुढची तीन वर्ष संपूर्ण देशभरात राष्ट्रीय आणि सामाजिक ऐक्याची चळवळ राबवली जाणार आहे. देशभक्तांच्या जीवनावरील एकूण दीडशे पुस्तके प्रकाशित करण्याची योजना आहे. याचा प्रारंभ क्रांतिभूमी सोलापूर शहरातून हुतात्मा दिनाच्या पार्श्वभूमीवर होणार आहे. देशातील हा पहिलाच कार्यक्रम आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये वंदे मातरम संघटनेच्या वतीनं लेशपाल जवळगे यांनी दिली.
वंदे मातरम संघटना पूर्ण देशभरातील दीडशे क्रांतिकारकांच्या स्मृतीस्थळी जाऊन तिथे भेट देऊन तिथल्या तरुण तरुणींना एकत्र घेऊन वंदे मातरम गीत म्हणून राष्ट्रीय एकात्मतेचा एक मेसेज देशभर घेऊन जाणार आहे. त्याची सुरुवात आपण सोलापुरातील हुतात्मा दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे अकरा तारखेला संध्याकाळी घेतोय. आणि तसेच या दीडशे क्रांतिकारकांच्या वरती एक पुस्तक पण आम्ही वेगवेगळ्या क्रांतिकारकांवरती पुस्तकं करणार आहोत. अशी दीडशे क्रांतिकारकांवरती पुस्तक पुढचे तीन वर्ष आपण करणार आहोत.
या पत्रकार परिषदेस राज सलगर, अतिश बनसोडे, गणेश कुलकर्णी, प्रदीप धर्मसाले आणि रुपेश माने यांची उपस्थिती होती.